पाहत रहा SHIVNERI MAJHA.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आढोळी येथील विद्यार्थ्यांनी शाळेच्या ड्रेसची मागणी केली आहे. वाशिम तालुक्यातील आढोळी प्राथमिक मराठी केंद्र शाळेत विद्यार्थ्यांना अद्यापपर्यंत शाळेचे कपडे मिळाले नाहीत. सद्यस्थितीत पंधरा ऑगस्ट हा स्वातंत्र्य दिन लवकरच येत आहे. अद्यापपर्यंत तरी शाळेतील विद्यार्थ्यांना शाळेचा ड्रेस मिळाला नसल्याने शाळेतील विद्यार्थ्यांनी थेट मागणी केली आहे. मुख्यमंत्री साहेब, जसे लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये आपण देणार आहात, तसेच आपण आपल्या भाच्यासाठी शाळेत पंधरा ऑगस्ट हा स्वातंत्र्य दिन साजरा करायचा आहे व वर्षभरासाठी शाळेत जाण्यासाठी ड्रेस पाहिजे. त्यामुळे खूप दिवस झाले येणार येणार ड्रेस लवकर येणार असे शिक्षक सांगत आहेत, परंतु अद्यापपर्यंत आम्हाला ड्रेस मिळाला नाही. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी थेट मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्याकडेच मागणी केली आहे. तरी महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण मंत्र्यांनी आणि शिक्षण विभागाने व मुख्यमंत्री साहेबांनी ह्या विभागाची दखल घेऊन शाळेतल्या चिमुकल्यांचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचावा यासाठी चौथ्या स्तंभाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी विनंती केली आहे. महाराष्ट्र क्रांतिकारी आघाडीचे सतीश शिडोळे यांची मागणी.
माननीय श्री मु मुख्यमंत्री साहेब, तुम्ही तुमच्या लाडक्या बहिणीला दीड हजार रुपये महिना चालू केला आहे, पण तुमच्या लाडक्या भाच्याला तुम्ही तीनशे रुपयाचा ड्रेससुद्धा देत नाहात. आम्हाला पंधरा ऑगस्ट बिना ड्रेसाचा साजरा करावा लागत आहे. तुम्ही तीनशे रुपयाचा ड्रेस केव्हा पाठवाल हे आम्हाला कळवा.
माननीय श्री मुख्यमंत्री साहेब, तुम्ही तुमच्या लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये महिना चालू केला, पर लाडक्या भाच्याचं काय? अजून आम्हाला कपडे मिळाले नाहीत. पंधरा ऑगस्ट जवळ आली.